Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा, हा काय मस्त अगदी नाश्ता झाला आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे आणि छान गोड आहे. तर मुलांना हे डब्यामध्ये द्यायला पण किंवा नाश्त्यामध्ये द्यायला सुद्धा छान आहे. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आज आपण मुलांसाठी खूप छान अगदी खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. हे एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. दूध आपण कोणतं पण घ्या, फुल क्रीम घ्या किंवा गाईचं दूध घ्या. त्याच्यानंतर आपण एक वाटीला थोडी कमी साखर घेतलेली आहे आणि एक वाटीला कमी म्हणजे थ्री फोर्थ वाटी आपण तेल घेतलेलं आहे आणि हे सगळं गरम करून घेतलेलं आहे. गरम केल्यामुळे आपली ही साखर चांगली विरघळलेली आहे आणि आता हे थंड पण झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे आणि आपण आता मैदा घेऊया दोन वाटी. जे आपण ह्या मेजरमेंटनी आपण घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण मैदा घ्यायचा आहे. थोडंसं आपण चवीपुरता मीठ घालायचं आहे, त्याच्याने आपली ही जी शंकरपाळी आहे ती खूप छान लागणार आहे. आपण हे थोडं मिक्स केलेलं आहे. अजून एक वाटी आपण मैदा घालूया आणि मिक्स करूया. आता थ्री फोर्थ वाटी अजून मी मैदा घातलेला आहे, मिक्स करूया. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून आपण जसं कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आता आपण हे छान घट्ट असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. दहा मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. आपण मळलेल्या पिठाचे एकसारखे असे हे चार गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण जशी चपाती लाटतो तसं लाटून घेऊया. थोडा आपण वरतून मैदा लावला आहे, आता लाटून घेऊया. आपण हे चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. हे आपण थोडंसं असं जाडसर लाटून घ्यायचं आहे आणि आपण ह्या कटरनी छान शंकरपाळीचा आपण त्याला आकार देऊया. हे बघा, आपण ह्या शंकरपाळ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण अजून दोन गोळे घेऊन हे अशा आपण शंकरपाळ्या बनवून घेऊया. आपण मळलेल्या पिठाचे चार गोळे केले होते, त्याच्यापैकी तीन गोळे आपण लाटून घेतलेले आहेत. आता ह्या चौथ्या गोळ्याचे आम्ही एकाच गोळ्याचे हे दोन भाग केलेले आहे. आता ह्याला आपण थोडा मैदा लावून घ्या आणि ह्याची आपण थोडी पातळ अशी चपाती लाटायची आहे. आपण ह्याची हे बघा अशी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्या आपण एक इंचाच्या स्ट्रिप्स कापून घेऊया. कडेचं जे हे आहे ते आपण काढून टाकूया आणि ह्या हे बघा ही अशी एक एक इंचाची आपण स्ट्रीप कट करूया. आपण ह्या सर्व स्ट्रिप्स आता कट करून घेतलेल्या आहेत. हे आता आपण बाजूला ठेवूया. आता ह्या स्ट्रीपला आपण थोडंसं तेल लावायचं आहे, पाहिजे तर आपण तूप पण लावू शकतो. हे असं छान पसरवून घेऊया, अगदी एकसारखं सगळीकडे लागलं पाहिजे. त्यानंतर आपण ह्या स्ट्रीपला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे अशी हे पूर्ण आपण असे छान फोल्ड करून घेऊया. फोल्ड केल्यानंतर हलक्या हाताने फक्त थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे, जास्त करायचं नाही आहे. त्यानंतर त्यानंतर ही जी साईड आहे ही आपण चिटकवलेली, तिथे आपण सुरीनी असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. अगदी असे थोडे जवळजवळ द्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा हे आपण असं कट करून घेतलेलं आहे. आता ह्याचा आपण एक वेटोळा करायचा आहे. अशी गुंडाळी करून घ्यायची आहे आणि इथे थोडंसं आपण प्रेस करायचं आहे, थोडंसं पाणी लावायचं आहे म्हणजे ते छान चिटकेल. त्याच्या टोकाला थोडंसं मी पाणी लावती आहे. आता हे बघा कसा अगदी ह्याचा छान अगदी आकार आला आहे. आता ह्याला आपण थोडा फुलासारखा आकार द्यायचा आहे. हे थोडंसं असं आपण ओपन करायचं आहे. हे बघा कसं अगदी छान फुलाचा आकार आलेला आहे. आता हा जो निम्मा पोर्शन आहे त्याचा सुद्धा आपण असंच हे गुंडाळी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या आपण घेऊन हे असंच करायचं आहे. दुसरी स्ट्रीप पण आपण फोल्ड करून घेतली आहे, त्याला सुद्धा आपण असा हा कट देऊया. हे बघा आपली ही फुलं बनवून झालेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व फुलं बनवून घेऊया. पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल आता गरम होत आलेलं आहे. तेल अगदी खूप गरम करून घ्यायचं नाहीये, नाहीतर ही आपली फुलं अशी जळून जातील. हे थोडंसं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता ही फुलं आपण सोडूया.
आणि मध्यम विस्तवावरती आपण ही छान तळून घ्यायची आहेत, अगदी कुरकुरीत. अगदी खूप छान रेसिपी आहे, करून बघा, मुलांना पण अगदी खूप आवडेल. आणि झाऱ्याने आपण ती उलटसुलट न करता मी एक हा फोर्क घेतलेला आहे, फोर्कच्या साहाय्याने आपण हे हलवायची आहेत, म्हणजे ती तुटणार नाहीत. विस्तव आपण स्लो ठेवलेला आहे. आता हे आपण उलट करूया. वाव, हे बघा काय मस्त अगदी आपली फुलं झालेली आहेत. दुसऱ्या साईडने पण आपण छान असे गुलाबी रंगावरती तळून घेऊया. विस्तव आपण बारीकच ठेवायचा आहे. मधून जर थोडं कच्चं वाटलं असेल तर थोडंसं आपण चमच्याने तेल घालायचं आहे. आणि आता हे एकदम छान कुरकुरीत तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता हे थंड होऊ दे. आता आपली ही फुलं थंड झालेली आहेत. आता ह्याला गार्निश करूया. आता ह्याच तेलामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या छान खुसखुशीत अशा तळून घेऊया. जेव्हा आपण शंकरपाळी घालतो तेव्हा विस्तव थोडा मोठा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण थोडंसं तेल छिडकवायचं आहे, म्हणजे त्या छान अगदी मोकळ्या होतील अगदी. आणि त्याच्यानंतर विस्तव आपण मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आता मी विस्तव कमी करते. हे बघा आपली ही फुलं काय मस्त झालेली आहेत अगदी, आणि हीच आपण सर्व करू शकतो. हे बघा आपल्या ह्या शंकरपाळ्या काय मस्त अगदी तळून झालेल्या आहेत अगदी. रंग पण किती सुंदर आला आहे त्याचा अगदी. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपण दुसऱ्या सुद्धा शंकरपाळ्या अशा प्रकारे तळून घेऊया. आपल्या खुसखुशीत शंकरपाळ्या पण आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. फ्रेंड्स फ्रेंड्स जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.